मुंबई गोवा महामार्गावरील गडनदी पुलावर भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला शंभर फूट लांब फरफटत नेले. ही घटना गुरुवारी तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास घडली. यात बारा वर्षाच्या मुलासह तिची आई गंभीर जखमी झाली आहे. या घटनेचे वृत्त समजताच कणकवलीकरांनी गडनदी पुलावर गर्दी केली असून मुंबई गोवा महामार्ग काही काळ रोखून धरला असल्याने महामार्गावर दुतर्फा लांबच लांब रांगा पाहायला मिळत होत्या. महामार्ग प्राधिकरण, प्रशासन यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींनी यावर तोडगा काढावा अशी मागणी वाहनचालक करत आहेत.
शंभू फाउंडेशन, मी कार्याध्यक्ष ओमकार चव्हाण. या ठिकाणी कणकवली या ठिकाणी जो वारंवार अपघात होत आहे, हा हळवळ फाटा, या फाट्यावरती वारंवार या ठिकाणी अपघात होतोय. आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आजपर्यंत प्रत्येक अपघातग्रस्त या आम्ही सगळ्या आम्ही लोकांना आम्ही आजपर्यंत आम्ही मदत करत आलेलो आहोत. इथून पुढे आम्ही करू. पण ही जी काय वारंवार घटना होत आहे ती शास शासनाने आणि इथल्या स्थानिक संभाव्य आमदार या ठिकाणी त्यांनी वारंवार त्यांनी ही जी काही घटना होते त्यांनी त्यांनी त्यांच्या लक्षात घेऊन लवकरात लवकर या गोष्टीवरती तोडगा काढावा व डी वाय एस पी साहेब त्यांनी काही एक जे कोण असतील या इथल्या हायवेतनी जे काय कोण असतील अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी सोयीस्कर मार्ग प्रवाशांसाठी काढावा, जेणेकरून लोकांचे या ठिकाणी नुकसान होणार नाही किंवा अपघात होणार नाही. शिवशंभू फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ओमकार चव्हाण, श्रेयस राणे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष श्रीनिवास पवार.
मुंबई गोवा महामार्गावरील गडनदी पूल येथील हळवल फाट्यावर वारंवार अपघात होत असून मात्र महामार्ग प्राधिकरण यावर कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याच्या निषेधार्थ कणकवलीकरांनी एकत्र येऊन रास्ता रोको सुरू केला होता. मुंबई गोवा महामार्गावर गडनदी येथील अपघातादरम्यान वाहनचालक आणि स्थानिक ग्रामस्थांनी या धोकादायक वळणावरील अपघात कायमचे रोखण्यासाठी काय मागण्या केल्या आहेत ते पहा.
इथे वारंवार हळवल फाट्यावर ॲक्सिडेंट होत जातात. आज आम्ही त्याची आई ती आता सध्या दवाखान्यात आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, वारंवार होत असल्यामुळे आमचं हायवेच्या जे कोण अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील तर त्यांनी इथे स्पीड ब्रेकर घालावा. ही गेली जवळजवळ दोन अडीच वर्ष आमची मागणी आहे, पण याचा काय निर्णय होत नाही किंवा याचा निर्णय लागत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता इथे रस्त्यावर आंदोलनासाठी बसलो. जोपर्यंत इथे स्पीड ब्रेकरचा आम्हाला शब्द देत नाही किंवा घालत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आम्ही जातो ना घरघर, आम्ही थांबतो ना राजापुरात जाताना. साहेब, याच्यापेक्षा मोठं उदाहरण. दोन मिनिटात फोन येतात, आपण विषय संपवूया. आणि साहेब, आणि ऐका मी ठेवतो ना दोन मिनिटं, त्याचा नाही, त्या मालकाचा फोन येतोय.
आणि दुसरी गोष्ट तुमका विनंती आहे साहेब, तुम्ही पण सहकार्य नाही काय होत नाही साहेब, आम्ही बसतो
काय नाही, काय नाही हो, काय काय नाही, काय नाही होत, काय नाही होत,
थांबूक सांगतो.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
फक्त साहेब.
आता जो ॲक्सिडेंट kankavali गडनदी हळवलच्या फाट्यावर kankavali गडनदी पुलावर जो ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये एक महिला आणि एक छोटा मुलगा जबरदस्त ॲक्सिडेंटमध्ये जवळजवळ कर्नाटक पासिंगच्या ट्रकने दोनशे मीटर फरफटत त्याला दोनशे मीटर नेलं. आम्ही वारंवार गेली चार वर्ष हायवे झाल्यापासून ह्या हायवे प्राधिकरणाकडे मागणी करतो की कणकवली गडनदीच्या ब्रिजवर स्पीड ब्रेकर, रंबल व त्याचप्रमाणे kankavali गडनदीच्या ब्रिजपासून एक किलोमीटरपर्यंत स्ट्रीट लाईट व हायमास्ट लावण्यात यावे. त्यामुळे आत्तापर्यंत एवढे ॲक्सिडेंट होऊन झाले, हायवे प्राधिकरण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष. येणाऱ्या वीस दिवसात डी वाय एस पी आपले जाधव साहेब यांनी जबाबदारी घेतलेली आहे की वीस दिवसात आम्ही तिथे स्पीड ब्रेकर व रंबलची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही आता वाहनं थांबवण्यात जी आलेली होती त्याचं आंदोलन आम्ही आता मागे घेतलेलं आहे.